जय शिवराय मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांचा घरामध्ये छोटासा सेटअप केला होता, तर तो तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचपूर्वी मी आता सध्या गडकिल्ल्यांची भ्रमंती चालू केली आहे आणि भ्रमंती करत असताना गडांवरती जी काही माती आहे ती पवित्र माती मी घेऊन आपल्या घरामध्ये ठेवत आहे, जेणेकरून त्याचं आपण पूजन करू शकू. आणि हा उपक्रम मी याच्यासाठी चालू केला आहे कारण की आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले जे काही वीर मावळे होते ते त्या गडांवरती त्यांचा वावर होता आणि ती पवित्र भूमी मला असं वाटलं की आपल्या घरात आणून त्याचं पूजन करावे, त्यासाठी मी हा उपक्रम चालू केलेला आहे. तर चला तुम्हाला मी आता दाखवतो घरामध्ये असलेला सेटअप. ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी की आपण ज्यावेळेस शिवजयंती होती त्यावेळेस आणलेली आहे. त्यानंतर दोन मावळ्यांचा सेटअप आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या गडांवरती आपण गेलोय तर त्या त्या गडांवरती माती आणून आपण ती ठेवलेली आहे. आता आपल्याकडं की पंधरा ते सोळा गड फिरलेलो आहोत आणि त्याच्यावरती माती त्याच्यावरची माती आणलेली आहे. पण आता सध्या आपल्याकडं तामण दहाच असल्यामुळे त्याच्यात स्टोअर केलेली आहे आणि जे काही उर्वरित आहे ते आपण तामण आणून त्याच्यात ठेवून पूजापाठ करणार आहोत त्याचं. त्याचप्रमाणे ही हँडमेड आपण छत्रपती नावाची एक नेमप्लेट बनवलेली आहे, ती आता सध्या ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे खाली जर बघशाल तर आपण काही बुक्स आहेत, पुस्तकं आहेत ते ठेवलेले आहे, जसे की श्रीमानयोगी आहे, छावा आहे, भगवद्गीता आहे, रायरी आहे, मावळे मावळा स्वराज्याची भूषणे त्यामध्ये आहे. त्याच्याप्रमाणे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं मृत्युंजय अमावस्या आहे. त्यानंतर गडकिल्ले गडकोट हे पुस्तक ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण एक हँडमेड डायरी बनवली होती आणि ही जी डायरी आहे यामध्ये काय केलं आहे की ज्या ज्या गडावरती आपण जातोय तर त्या त्या गडांची नावं टाकलेली आहेत. त्यासाठी आपण ही एक छोटीशी डायरी बनवलेली आहे. तर तुम्हाला सर्वांना हा जो काही सेटअप केला आहे घरामध्ये आपण तो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय शिवराय.